नदीकिनारी सेल्फी काढत होते पर्यटक, अचानक मोठी लाट आली अन क्षणार्धात वाहून गेले सारे. पहा धडकी भरवणारा व्हिडिओ. फिलिपिन्स आणि व्हिएतनाममध्ये आशियात सर्वात शक्तिशाली अशा यागी चक्रीवादळाचा तडाखा बसला आहे. व्हिएतनामचा 14 जणांचा चक्रीवादळामुळे मृत्यू झाला आहे, तर शेकडो लोक जखमी झाले आहेत. चीनमधील हेनान प्रांतालाही चक्रीवादळाचा तडाखा बसला असून दोघांचा मृत्यू झाला आहे, तर 100 लोक जखमी आहेत. हे गेल्या दशकातील सर्वात शक्तिशाली चक्रीवादळ असल्याचे हवामानशास्त्रीय अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. दरम्यान सोशल मीडियावर या चक्रीवादळाचे भीतीदायक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. वादळाच्या तडाख्याने इमारती कोसळत आहे, तर घराच्या खिडक्या उडत आहेत, झाडे उन्मळून पडत असल्याचे दिसते आहे. दरम्यान चीनमधील आणखी एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे. चीनच्या कॅनटांग नदीच्या खळखळत्या पाण्याजवळ सेल्फी घेत असताना काही पर्यटक नदीच्या पाण्यात वाहून गेल्याचा काळजात धडकी भरवणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. पर्यटक अनेकदा नदीकिनारी सेल्फी घेतात आणि व्हिडिओ बनवतात, परंतु ही व्हायरल घटना पाहिल्यानंतर तुम्हालाही धक्का बसू शकतो. व्हिडिओमध्ये काही पर्यटक नदीच्या काठावर उभे राहून सेल्फी घेत असून व्हिडिओ बनवताना दिसत आहेत. दरम्यान खवळलेल्या नदीच्या लाटा त्यांना वाहून नेत आहेत. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये अनेक प्रेक्षक सेल्फी घेताना दिसत आहेत. त्याचवेळी कॅनटांग नदीचा जोरदार प्रवाहाच्या लाटा किनारी आदळतात आणि त्याबरोबर काठावर उभे असलेले पर्यटकही वाहून जाऊ लागतात. बरेच लोक आपले जीव वाचवण्यात यशस्वी होतात, तर काही पाण्याखाली दिसेनासे होतात. एक्सवर हा व्हिडिओ शेअर करताना @holkyaholik1 नावाच्या सदस्याने लिहिले, चेतावणी, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला धक्का पोहोचू शकतो. धोकादायक सेल्फीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हे काही दिवसांपूर्वीचे चीनमध्ये नदीच्या काठचे दृश्य आहे. 6,91,000 पेक्षा जास्त लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. व्हिडिओवर अनेक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. एकाने पर्यटकांना भरतीच्या वेळी सेल्फी घेण्यासाठी फटकारले. एका युजरने लिहिले, हे लोक मूर्ख आहेत का? आणि पालक मुलांना घेऊन जात आहेत. दुसऱ्या युजरने कमेंट केली, निसर्ग नेहमीच जिंकतो, कधीही कमी लेखू नका. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV9, Mumbai.